शिक्षक महिलेला अश्लील व्हिडिओ टाकणारा पोलीस निलंबित. पोलीस जमादारासह त्याचे सहकार्याविरुद्ध अॅट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल. महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी मीनाक्षी सावळकर यांचा पुढाकार. पुसद आदिवासी शिक्षिका असलेल्या महिलेसोबतच्या ओळखीचा गैरफायदा घेऊन व्हॉट्सअपवर अश्लील व्हिडिओ पाठवून त्रास देणाऱ्या पोलिसाला महिलेने चांगलेच फटकारले. महिलेला शरीर सुखाची मागणी करण्यासोबतच दोन लाखाची खंडणी मोबाईल फोनद्वारे मागितली होती. तसेच मागणी पूर्ण न केल्यास महिला शिक्षकेच्या पती व मुलाविरुद्ध बलात्काराचे खोटे गुन्हे दाखल करण्याची व फोनवरच अश्लील शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यामुळे पीडित आदिवासी महिलेने सुद्धा त्यास चांगलेच फटकारले. फोनवर दिलेल्या धमकीनुसार पोलीस जमादार आपल्याला जीवाने ठार मारेल या भीतीने वीस जून दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या घटनेची तक्रार वसंतनगर पोलीस स्टेशन देण्यास पोहोचले. त्या दरम्यान आरोपी पोलीस जमादार निलेश पेंढारकर याने महिलेचे घर गाठले, परंतु महिला शिक्षिका न मिळाल्याने तिच्या शिक्षक पतीस आरोपी पोलिसाने इतर गुंडाचे मदतीने सार्वजनिक ठिकाणी रोडवर बेदम मारहाण केली. त्या घटनेची तक्रार देण्यास शिक्षक पती सुद्धा वसंतनगर पोलीस स्टेशन पोहोचले. शिक्षक महिलेसोबत पोलिसाचे असभ्य वर्तणूक, धमकी व शिक्षक महिलेचा शिक्षक पतीस बेदम मारहाणीच्या प्रकरण वसंतनगर पोलिसांनी दाबण्याचा प्रयत्न करून आरोपी पोलीस व त्याचे साथीदाराविरुद्ध एनसी स्वरूपाचे सगळे गुन्हे दाखल करून आरोपी पोलिसास सहकार्य केले. या घटनेबाबत पीडित शिक्षक पती पत्नीने उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर यांचे कार्यालय गाठले. त्या ठिकाणी सर्व पुरावे सादर केल्यानंतर पंकज अतुलकर यांनी वसंतनगर पोलिसांना गुन्हे दाखल करण्यास सांगितले. तरीही एवढ्या गंभीर गुन्ह्याची वसंतनगर पोलिसांनी दखल घेतली नाही आणि केवळ पीडित शिक्षकेचे तक्रार घेऊन फक्त ओसी देण्यात आली. त्यानंतर कारवाई होत नसल्याने अखेर मीनाक्षी सावळकर, सदस्य, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी यांनी पुढाकार घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड यांच्याशी पाच जुलै रोजी प्रत्यक्ष भेटून तक्रार दाखल केली. त्यावेळी पोलीस अधीक्षक पवन बनसोड यांनी तात्काळ महागाव पोलीस स्टेशन येथे पोलीस जमादार या पदावर कार्यरत निलेश पेंढारकर याचे विरुद्ध एनसी स्वरूपाचा गुन्हा दाखल असल्याने त्याचे निलंबन करीत त्यास पोलीस मुख्यालयात जमा करण्याचे आदेश दिले. तसेच पोलीस स्टेशन वसंत नगरला सदर पोलीस जमादार निलेश पेंढारकर याचे सह त्यांचे साथीदारावर अॅट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार पाच जुलैचे मध्यरात्री पोलीस जमादार निलेश पेंढारकर, सुरेश हराळ, सविता बळी, शिल्पा निलेश पेंढारकर व तसेच सुरेश हराळ यांची पत्नी अशा पाच जणांविरुद्ध वसंत नगर पोलिसांनी भादवीची कलम तीनशे चौपन्न ड, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे तेवीस, दोनशे चौऱ्याण्णव, एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, पाचशे सहा व अॅट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करून पुढील तपासात सुरुवात केली आहे.